नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवते शेजवान चटणी आणि आपण जी शेजवान चटणी मार्केटमध्ये ऐंशी रुपयाला खरेदी करून खाऊ शकतो. पूर्वीसुद्धा ही लोकं चटणी बनवायची, परंतु त्याच्यामध्ये साहित्य वेगळं असायचं आणि ही चाय चायनीज लोकं आहेत ती जास्त या चटणीचा वापर करतात. आपण चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतो आणि भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकतो. आणि आपण बाजारामध्ये मोमोज असतात, त्या मोमोजबरोबर ही चटणी केली जास्त करून वापर केला जातो मोमो चटणीबरोबर. तर ह्या रेसिपीसाठी मी काही जास्त साहित्य लागलेलं नाही आहे आणि आपण तीन महिनेसुद्धा या बॉटल आपण असं स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी आज घेतलेल्या आहे तिकडं कलरवाल्या मिरच्या, म्हणजे काश्मीरी लाल मिरची म्हणतात. माझ्या गावाकडे तर यांना बॅडगी मिरची म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. ह्या पंचवीस ग्रॅम घेतलेल्या आहेत काश्मीरी लाल मिर्च. बारीक चिले चिरलेलं आलं घेतलेलं आहे, बारीक चिरलेली लसूण घेतलेली आहे, सोया सॉस, मीठ आणि व्हिनेगर घेतलेलं आहे. आणि इकडं आपण अशा तेलसुद्धा घेतलेलं आहे फोडणीसाठी, म्हणजे जी फोडणी करणार आहे. थोडंसं तेल मी जास्त घेतलं आहे, दोन पाया घेतलेल्या आहे. आणि या बघा मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि चटणी बनवायच्या अगोदर ह्या मिरच्या थोड्याशा मी उन्हामध्ये ठेवलेल्या, कुरकुरीत होतात आणि त्याचे डेट असतात ते पटकन निघतात आणि त्याच्यामध्ये आतलं बीसुद्धा आहे ती पटकन निघते. थोड्याशे एक अर्धा तास उन्हामध्ये ठेवायच्या आहेत ह्या मिरच्या. इकडं बघू शकता त्याच्यामध्ये बी असं खूप छान बी असतं मिरचीचं. ह्याच्यामध्ये जास्त काय मिरचीचं बी वापरत नाही, त्याच्यामुळे मिरचीचं बी काढून घ्यावं लागतंय. इकडं मी असं मिरचीचं बी काढून घेतलेलं आहे. इकडं बघा अशा मस्त छान कलरसुद्धा खूप छान आहे. पूर्वी लोकं असंच चटणी बनवायची आणि भाकरीबरोबर तेल आणि भाक ही मिरचीची जी आपली चटणी आहे ते खायची लोकं. आजकाल काय झालं, थोडंसं बदल केलेला आहे आणि आता या चटणीला चायनीज चटणीसुद्धा म्हणतात. इकडे बघा असे सगळे बी काढून घेतलेले आहेत मस्तपैकी, दिसायला तर खूपच छान आहेत या मिरच्या. आमच्याकडे लाल तिखटातसुद्धा ह्या मिरच्या वापरल्या जातात. बॅडगी मिरची म्हणतात याला. आणि बी आणि देठ अशा अलग केलेल्या आहेत. तुम्ही जर तुमच्याकडे शेती जास्त असेल तर ह्या बीचा वापर करून तुम्ही शेतामध्ये घालू शकताय. आणि इकडं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मिरच्या, कारण धुळा वगैरे पडलेला असतो. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी किंवा दोन ग्लास जसं भिजवायच्या आहेत त्या मिरच्या पाण्यामध्ये. मी मी दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे मिरची भिजवण्यासाठी. इकडे बघा खूप छान अशी भिजलेली आहे मिरची आणि अशी फुगलेली आहे. म्हणजे जे आपल्या रॅशेस पडलेले होते ते पाण्यामध्ये भिजून हे झालेले आहेत, टम झालेले आहेत, म्हणजे फुगलेले आहे मिरची. इकडे बघू सगळं सॉफ्टनेस झालेली आहे.
कलर तर खूपच छान दिसतो. आणि आमच्याकडे अशा मिरच्या लाल तिखटामध्ये वापरल्या जातात. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, पेस्ट करून घ्यायची. आणि पाणी बघा लालच आहे, तर आपल्याला जर पाणी लागत असेल पेस्टमध्ये तर हेच पाणी वापरायचं आहे. तर अशी बारीक आपण पेस्ट करून घ्यायची आहे मिरचीची दरदरी. इकडे बघा मी पेस्ट अशी करून घेतलेली आहे. आणि मी त्याच्यामध्ये पाणी जे होतं शिल्लक उरलेलं भिजवलेलं तेच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. इकडे दाखवते बघा मी चटणी कशी बारीक करून घेतलेली आहे, एकदम चिकट अशी झालेली आहे चटणी. पूर्वी लोक अशीच भाकरीसोबत खायची चटणी, खूप छान लागते आणि तिखट नसते ही मिरची. तर गॅस क वरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण लसूण भाजून घ्यायचा आहे आणि हा लसूण पेस्ट वगैरे काय करायची नाही, चिरूनच घ्यायचा आहे, बारीक चॉपिंग करून घ्यायचा आहे. शेजवान चटणीमध्ये पेस्ट वगैरे डा घालत नाहीत, असा बारीक चिरलेला लसूण म्हणजे फोडणीमध्ये हे केला जातो आणि जास्त खरपूस भाजायचा नाही आहे लसूण. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे आलं, आलंसुद्धा बारीक चिरूनच घ्यायचं आहे. आणि असं जे आल्याचा आणि लसणीचा वास आहे तो जाईपर्यंत आपण तेलामध्ये परतायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून आलं आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायची आहे, लाल होईपर्यंत ठेवायचा नाही आहे. आणि लसूण आणि आलं असं खरपूस भाजलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही पेस्ट घालायची आहे लस मिरचीची एक कटोरी झालेली आहे, फुल कटोरी, आणि ती तेलामध्ये परतून घ्यायची आहे. असं आपण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे पेस्टला. कलर तर खूपच छान दि म्हणजे मस्त दिसतोय आणि असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक कटोरी पाणी घातलेलं आहे. जी पेस्ट घेतलेली त्याच कटोरीने एक कटोरी पाणीसुद्धा त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे मस्तपैकी असं. आणि कलर तर अप्रतिम दिसतोय. आणि त्याच्यानंतर टाकायचं आपण व्हिनेगर. व्हिनेगर ह्याच्यासाठी घालायचं आहे की कुठली पण आपण जर गोष्ट जास्त दिवस स्टोअर करून ठेवायची असेल तर त्यासाठी व्हिनेगर घालायचं आहे. त्याच्यानंतर सोया सॉस घालायचा आहे.
इकडं बघू शकता. आणि आपल्या घरात जर लहान बाळ असेल तर त्याच्यापासून ही चटणी दूर ठेवायची आहे, कारण त्या चटणीचा रटरट आवाज येतो आणि त्याचे छिटके उडतात, त्याच्यामुळे लहान बाळाला दूर ठेवायचा आहे. मी पिहू झोपल्यानंतर ही चटणी बनवलेली आहे. थोडी ब व्हिडिओ करताना होती सोबत. इकडं काचेची भरणी घेतलेली आहे स्वच्छ धुवून, त्याच्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवायची आहे. तुम्ही काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करायचे, प्लॅस्टिकच्या वगैरे स्टोअर करायची नाही. आणि बघा इकडे कलर किती मस्त दिसतो आणि छानसुद्धा. आणि आपण ही मोमो बरोबर बनवला तर खाऊ शकतो घरी आणि चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतो. भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते ही चटणी. आणि इकडे बघा एक बॉटल अशी मी स्टोअर करून ठेवलेली आहे मस्तपैकी, दिसायला तर खूपच छान आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटून नवीन रेसिपीसोबत.